इतिहास फिरतोय. अतिशय चांगलं काम या नांदेड सीटच्या माध्यमातून होतंय. जेव्हा आपण कधी प्रिमायसेस मध्ये येतो, डेस्टिनेशन सेंटरच्या समोर जातो, इथल्या लोकांना काही लोकांना माहिती नसेल, ती फक्त शिवाजी महाराजांचे घोडे आहेत म्हणतात. मावळे जरा थांबलं पाहिजे, बघितलं पाहिजे. आमच्या मराठ्यांचे सरदार पिलाजीराव जाधवरावांचा हा तो समोरचा अश्वारूढ पुतळा आहे ना, या माणसाने इतिहासामध्ये फार मोठं काम केलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या जन्मानंतर वेळ थोडा घेतो आता, एका हृदयस्पर्शी मुद्द्याला हात घातलेला आहे. चौदा मे सोळाशे सत्तावन्न छत्रपती शिवाजी महाराजांना मुलगा झाला, नाव ठेवण्यात आलं संभाजी. शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, तो शिवबाचा शंभू राजा. बालवयातील कवी हा पहिला, सर्वांवरती दरारा. अरे साहस पाहून काळ हे गेला, कित्येकदा माघारा. स्वराज्य जपले लढा देऊनी शत्रूंना थरकाप. शिवबा नंतर दख्खन येतो तो औरंगाचा बाप शंभू, औरंगाचा बाप छत्रपती संभाजी महाराज. अरे आला आला संभाजी आला, गनिमांचा पाला पाचोळा झाला, आला आमचा संभाजी आला. स्वराज्य रक्षणा लढला संभाजी, अर्पण केली प्राणाची बाजी. नऊ वर्ष संभाजी झुंजी, सह्याद्री करे कपारी पिंजी. असा काय लढला माझा संभाजी राजा. चौदा मेला मी या ठिकाणी तुमची तारीख मागतोय. तिथल्या माणसांच्या अंगाचं पाणी केल्याशिवाय मी राहणार नाही मित्रांनो. हा माझा संभाजी राजा आहे, छत्रपती संभाजी राजे. शिवरायांचं निधन झाल्यानंतर डबल सेंचुरी आज. छत्रपती शिवरायांचं निधन झाल्यानंतर नऊ वर्ष घोड्यांच्या टापांवरती बारा आघाड्यांवरती लढणारे संभाजी महाराज आहेत. अरे पुत्र हवा ऐसा गोंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, असा पुत्र झाला माझा राजा संभाजी शिवरायांना. शिवाजी महाराजांचा नंतर संभाजीराजांनी धुरा सांभाळलेले, संभाजीराजांनी धुरा सांभाळली. नऊ वर्ष अफजल खानाला सोलो की पळो करून सोडलं. अरे काबूल पासून कंदाहार पर्यंत ज्याचं साम्राज्य होतं तो औरंगजेब बादशाह एवढा एवढा सह्याद्री गिळंकृत करायला आला आणि स्वतः त्या सह्याद्रीमध्ये गिळंकृत झाला. आलेला अफजल खान कधी निघून गेला, शाहिस्ते खान बोट सोडून गेला, औरंगजेब आला तो माघारी गेलाच नाही. याचं श्रेय जातं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना जातं. लक्षात घ्या माय माऊलींनो, जिजाऊ मासाहेबांनी दोन शिवा दोन छत्रपती घडवलेले आहेत. शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या जन्मानंतर अवघ्या दोन वर्षानंतर ज्या बाळाला आई हा शब्द सुद्धा उच्चारता येत नाही ना, त्याच्या आईचं निधन होतं मित्रांनो. काय जबाबदारी आला असेल जिजाऊ मासाहेबांबरोबर. दोन छत्रपती घडवले असं म्हणतात ना, दुधाच्या साईपेक्षा दुधाला जास्त, दुधापेक्षा दुधाच्या साईला जास्त जपावं लागतं. शिवाजींपेक्षा संभाजीराजांवरती अधिक माया केली जिजाऊ मासाहेबांनी. बिना आईचं पोर हे फार काळजाची गोष्ट आहे.
शिवाजी महाराजांपेक्षा कितीतरी चांगल्या चांगले संस्कार संभाजी महाराजांवरती झालेले आहेत, म्हणून संभाजीराजे घडलेले आहेत. सगळ्यात जास्त अन्याय अत्याचार कुणी झाला असेल संभाजीराजांवरती त्या चाळीस दिवसामध्ये औरंग्यानं केलेला आहे. मित्रांनो, या शिवाजी महाराजांचं बलिदान आपण संभाजी महाराजांचं विसरता कामा नये. संभाजी महाराज त्यांचा मृत्यू झाल्यानंतर या औरंगजेब बादशहानं त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलाला अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर औरंगजेबाच्या छावणीमध्ये वीस ते पंचवीस वर्ष ते दोघं होते, संभाजी महाराजांची पत्नी आणि त्यांचा मुलगा शाहू, छत्रपती शाहू महाराज. आणि या शाहू महाराजांना आणि संभाजी महाराजांना पत्नींना सोडवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते सरदार पिलाजीराव जाधवांनी केलेलं आहे. मित्रांनो, हा फार मोठा इतिहास लाभलेला आहे या मातीमध्ये. या मातीमध्ये सुगंध दरवळतो, या मातीमध्ये रक्त दरवळतं, हे रक्ताच्या स्पर्शानं पावन झालेली प्रेरणेची माती आहे हो. पिलाजीराव जाधवांनी एवढं महान कार्य शिवाजीराजांनंतर केलेलं आहे, संभाजीराजांनंतर केलेलं आहे. संताजी धनाजीची जोडी होती, त्याबरोबर पिलाजीराव जाधवांसारखे सरदार होते. आणि यांनी काय केलं, या चिमाजी आप्पा असतील, बाजीराव पेशवे असतील, यांच्याबरोबर अटक पासून कटक पर्यंत मराठ्यांनी झेंडा फडकवला. त्यामध्ये सर्वात जास्त योगदान या पिलाजीराव जाधवांचं आहे. अटक पासून कटक पर्यंत मराठ्यांनी झेंडा फडकवलेला आहे. जेव्हा छत्रसाल बुंदेलाला वाचवायचं होतं तेव्हा छत्रसाल बुंदेलाला वाचवायला गेलेल्या बाजीराव पेशव्यांबरोबर अग्रस्थानी होते पिलाजीराव जाधवराव. हा इतिहास इथल्या पोरांना समजला पाहिजे. हे इतिहासाचे मोटिवेशन आहे हे तुमच्या बरोबर असलेलं इथं. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या जाधवरावांचं गाव हे वाघोली होतं. जाधवरावांचं गाव वाघोली आहे, पण पिलाजीरावांना नांदेड हे गाव हे इनाम म्हणून मिळालेलं आहे. आणि हे इथं येऊन राहिले, इनाम मिळालेले हे गाव आहे नांदेड. या जाधवांच्या कर्तृत्वाचा हा सगळ्यात मोठा विजय आहे. फक्त महाराष्ट्रातलीच गावं मिळाली नाहीत मित्रांनो, उत्तरेकडे उत्तरेकडे पश्चिम बंगालमध्ये यांनी पराक्रम गाजवलेला आहे.
पप्पाकडे जा,
वाघोलीतले जन्मलेले पिलाजीराव जाधव ते पश्चिम बंगालमध्ये पराक्रम गाजवतात, उत्तरेला बुंदेलखंडापर्यंत जातात, माळवा नावाचं एक प्रांत आहे तिथं जाऊन ते विजय मिळवतात.
पप्पाकड पप्पाकडे जाऊ जा. पप्पा पप्पाला पाणी द्या म्हणा.
चिमाजी आप्पांना युद्ध कौशल्य शिकवण्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान पिलाजीराव जाधवरावांचं आहे. आणि त्या मातीमध्ये आपण राहतोय. कधी कधी वेळ मिळाला तर मोबाईलवरती युट्यूबवरती गाणे ऐकण्याच्या ऐवजी अशा सरदारांची नावं टाका. मला काय सांगायचं, सरदारांची नावं काय गावं सुद्धा इथल्या लोकांना माहित नाही. किती मोठा प्रेरणादायी इतिहास आहे हा. हा इतिहास अनुभवायला शिकला पाहिजे आपण. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे नुसतंच किल्ल्यावर भजीन पिठलन भाकरी खायला जायचं नाही, या मातीमधला इतिहास अनुभवूया. आणि इथं आपल्या पायगुड्यांचे सरदार आहेत, त्यांचं सुद्धा इथं वास्तव्य होतं. ही फार मोठी माणसं या मातीमध्ये होऊन गेले तो ह्यांचं योगदान आपल्याला समजलं पाहिजे आणि हा इतिहास आपण जाणला पाहिजे ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सरदार पिलाजीराव जाधवांच्या या इनाम मेलेल्या गावामध्ये विचार करण्याची संधी या विक्रम मगरला मिळाली. आयुष्याचं सोनं झालं मानतो मित्रांनो मी. ही माणसं आहेत, त्या माणसांना आपण जगलं पाहिजे.
हात काढ, हात काढ देतो.
जाता जाता तरुणाईला विनंती आहे, जाता जाता तरुण पोरांना, मी तरुण आहे बरं का, आणि इथं बसलेले सत्तर वर्षाचे आजोबा सुद्धा तरुण असतात. जी माणसं विचाराने तरुण असतात ना, ती माणसं तरुणच असतात. नाहीतर अठरा वर्षात सुद्धा मेलेली फक्त जनावर आपण बघतोय. विचारांनी माणसांनी समृद्ध राहिलं पाहिजे. या मातीमध्ये आपण बघितला इतिहास, बाराव्या शतकातला इतिहास बघितला, शिवरायांचा इतिहास बघितला, संभाजी महाराजांचा बघितला, अगदी पिलाजीराव जाधवांच्या सुद्धा इतिहासाला आपण स्पर्श करून या ठिकाणी जातोय.
जा पाणी द्या म्हणायचं.
मित्रांनो, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास विसरत नाहीत. त्यामुळे आपण सगळे इतिहासाचे ज्ञात श्रोते आहात. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण असं काही काम करूया की दोन हजार चोवीसचा इतिहास जेव्हा दोन हजार ऐंशी साली लिहिला जाईल तेव्हा या इतिहासाच्या कुठल्या तर पानावरती, पानाच्या कुठल्या तर ओळीवरती, ओळीच्या कुठल्या तर शब्दावरती तुमचं माझं नाव असेल का? असायला पाहिजे ना. तसं काम आपल्याला करायचंय. हाच शिवविचार, हीच प्रेरणा आपल्याला घेऊन जायचे. ते काम करीत असताना आपल्याला या देशाविषयी, या मातीविषयी प्रचंड राष्ट्राभिमान या ठिकाणी जागवायचा आहे. एका कवितेच्या माध्यमातून मी या ठिकाणी आजच्या या व्याख्यानाचा शेवट या ठिकाणी करतोय.
देते थांब, हात काढ.
बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला. देवा सर, मी लिहिलेली कविता आहे बघ भारत माते, कारण मी एका उत्तुंग अशा व्यक्तिमत्वासमोर माझी कविता म्हणतोय, म्हणजे सूर्यासमोर कविता म्हणतोय, अशी माझी भावना या ठिकाणी झालेली आहे.
खूप छान आहे.
बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला. माणसाला गवताच्या काडीप्रमाणे माणसं जन्माला येतात आणि गवताच्या काडीप्रमाणे माणसं मरून जातात. पण इतिहास नोंद कुणाची ठेवतो? जी माणसं स्वतः आयुष्यभर इतरांसाठी चंदनासारखी झिजतात ना, त्यांचीच नोंद इतिहास ठेवतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला इतरांसाठी चंदनासारखं झिजणारं बनायचंय. या इतिहासातून हीच प्रेरणा घ्यायची आपल्याला. जातीपातीसाठी आज वेगवेगळ्या जातीतली माणसं हातामध्ये वेगवेगळ्या रंगाचे झेंडे घेतील, पण आपल्याला या मातीसाठी तिरंगा घेणार बनायचंय, ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि कवितेच्या माध्यमातून शेवट करतोय. बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला. कवितेच्या शेवटी ध्येय आहे मित्रांनो, ज्याला ध्येय कळालं तो यशस्वी. ऐकताय ना?
थांब, देते देते थांब.
एकदा बारक्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं का. लय ऐकले, चांगलं ऐकलं बसले ते.
हा हा
बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला, रणकंदावर जिंकून आला, रक्षण्या तुझं कुंकू माथा, रक्षण्या तुझं कुंकू माथा, अर्पण केली जीवन गाथा, देश प्रेम स्फुल्लिंग जगून गेला, बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला.
घे घे थांब, मग घे.
देशाच्या सीमेवरती आजचे जवान म्हणजे आजचे मावळे आहेत हो, त्या काळातले मावळे म्हणजे आजचे जवान आहेत. देशसीमा करत असताना एखाद्या जवानाला जर गोळी लागली ना, एखाद्या जवानाला गोळी लागली ना, एक क्षण तो जवळ जीवन जगत असेल हो, काय वाटत असेल माझ्या जवानांना? कुठं आहे माझा आई, कुठं आहे माझी बाप, कुठं आहे माझी बायको, काय वाटत असेल हो? देश सेवा करीत असताना मृत्युमुखी पडणाऱ्या जवानाला जर गोळी लागते सेकंदाचा काही भाग तो जिवंत असेल, त्या काळी त्याची वाटणारी भावना काय आहे?
बर बर थांब थांब.
बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला, रणकंदावर जिंकून आला, रक्षण्या तुझ कुंकू माथा, अर्पण केली जीवन गाथा, देशप्रेम स्फुल्लिंग जगून गेला. बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला. घुसखोरांची बांधत असता मोळी, कुठून अचानक घुसली गोळी, कंठ प्राण डोळ्यात दाटला, स्वरक्तात वीर माखला, आणि जाता जाता शत्रूला यमसदनी तो धाडून गेला.
बर गप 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 ग मायना.
बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला. प्रतापतयाचा प्रतापतयाचा छाती आमची विस्तारून गेला आणि रक्त पराक्रमी देशासाठी वाहून गेला. आणि जाता जाता आणि जाता जाता रंग तिरंगा अंगावरती कवठाळून गेला. बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला, बघ भारत माते पुत्र तुझा स्वर्गात निघाला. लक्षात घ्या मित्रांनो.